हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी बनवणार आहे मटर पुलाव. त्यासाठी ना इंद्रायणी तांदूळ घेतलेत एक वाटीभर आणि स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर त्याच्यामध्ये एक तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि इलायची घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि कुकरला 2 शिट्ट्या करून घेतल्यात. आता 2 शिट्ट्यामध्ये छान असं ना भात शिजलेला आहे. तर बघा आता याच्यातले ना खडे मसाले काढून घेते मी अगोदर आणि ना आता याला फोडणी टाकायची आहे. तर एका साईडला बघा इथं ना मटर उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर कढई ठेवलेली आहे गॅसवर गरम करायला. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तुम्ही डायरेक्टली ही फोडणी टाकू शकता आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊ शकता, पण ना मी असं कढईमध्ये परतवून घेणार आहे. तर बघा तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये 1 चमचा ना जिरे घालून घेते. जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत. आता जिरे चांगले फुलल्यानंतर बघा याच्यामध्ये ना लांबका कापलेला एक कांदा घालून घेणार आहे. कांदा तुम्ही ना तुमच्या आवडीनुसार बारीकही कट करू शकता. त्यानंतर बघा कांदा घालून झाल्यानंतर कांदाचा लालसर होईपर्यंत चांगला असं ना तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर आता बघा कांदा चांगला परतलेला आहे. तर आता याच्यामध्ये ना अशाच लांबक्या लांबक्या ना 4 मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तर आता मिरच्या घालून झाल्यानंतर चांगलं असं ना परतवून घ्यायचं आहे. आता मिरच्या चांगल्या परतल्यात. आता याच्यामध्ये ना 1 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता गरम मसाला घातलेला आहे आणि छान परतवून घेतलं. त्यानंतर ना शिजलेले ना मटर घालून घ्यायचे आहेत. मटर शिजायला वेळ लागत नाही, कारण ना पहिलेच मी थोडेसे उकडून घेतलेले आहेत. आता ह्याला ना थोडंसं ना मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून कांद्याला आणि मटरला चांगलं असं ना मीठ लागलं जावं, आळणी आळणी लागू नये त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे परतवून घ्यायचं, छान असं मऊ होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता आता ह्याला चांगलं असं ना परतवून घेतल्यानंतर बघा आता याच्यामध्ये ना उकडलेला भात घालून घ्यायचा आहे आणि ना छान असं ना परतवून घ्यायचं आहे. हा पुलाव बनायला वेळ लागत नाही, कारण ना भात पहिलं शिजलेला आहे, तर त्याच्यामुळं वेळ लागत नाही. आणि आता याच्यामध्ये मीठ हे लागलं तरच घालणार आहे मी, नाहीतर नाही घालणार, कारण की ना भात शिजवताना मीठ घातलेलं होतं. तर आता हे छान असं परतवून झालेलं आहे आणि मस्त असा आपला मटर पुलाव तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझ्या साध्या सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मग भेटूया आणखीन एका अशा सोप्या व्हिडिओमध्ये.